त्यामध्ये माळी, त्यामध्ये Dhangar, त्यामध्ये vanjari, त्यामध्ये तेली, त्यामध्ये ramoshi आणि त्यामध्ये Wadar. बाकीचे समाज पण महत्वाचे आहेत, पण या समाजाची जबाबदारी वाढते आहे. आजपर्यंत आमचा वापर दुसऱ्या लोकांनी करून घेतला. Wadar समाजाची पोरं किती जेलमध्ये आहेत, रामोशाची पोरं किती जेलमध्ये आहेत, धनगराची कोळ्याची पोरं किती जेलमध्ये आहेत. काय आमचं काय? आमच्यासाठी नाही आम्ही भांडणं केली, आम्ही कुठल्या तरी प्रस्थापितांच्यासाठी भांडणं केली, मारामाऱ्या केल्या, खून केल्या. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलचा जर डाटा काढला तर ही आमची उपेक्षिताची वंचिताची पोरं या प्रस्थापितांच्यासाठी पिढ्यानपिढ्या जेलमध्ये आहेत. दादा वीस वीस तीस तीस वर्ष बाप जेलमध्ये होता, पोरग जेलमध्ये, नातू जेलमध्ये. हे कशासाठी? हे मित्रांनो आता आपण सगळ्यांनी थांबवलं पाहिजे, हे बंद केलं पाहिजे. आपल्यासाठी ताकदीनं उभं राहायला पाहिजे, भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. काल तर कोणतरी बोललो भुजबळ साहेबांच्या बाबतीत आम्ही असं करून तसं करू, माऊलीनं सांगितलं तुमची कातडी सगळी आम्ही काढून टाकतो. ही भूमिका आपली असली पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. इंदापुरात बघितलं, अरे घाबरायचं नाहीये, ताकदीनं एकत्रित यायचा, संघटित व्हायचा आणि आपल्या हक्काचा आणि अधिकाराचा संरक्षण आपण करायचं. दुसरा तिसरा चौथा तुमच्या मदतीला कोणी येणार नाही की तुमचं आरक्षण वाचवेल. तुम्हाला त्यातनं हाकलून लावायला सगळे बसलेत मित्रांनो, यातून तुम्ही सगळं करा. अरे आरक्षणात संपवण्याचा या मोठा डाव सुरू आहे मित्रांनो. ओबीसीला खिंडीत गाठलाय, ओबीसीला खिंडीत गाठून त्याला मारून टाकायचं, त्याचं आरक्षण सगळं हिसकावून घ्यायचं, आरक्षणाला धक्का लागणार नाही. एका बाजूला बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला सर सकट तिकडं कुणबी प्रमाणपत्र वाटप करून द्यायची. भुजबळ साहेबांनी सांगितलं रिक्त जागा भरा आणि सर्टिफिकेट घ्या. अरे संविधानामध्ये अशी सुविधा नाही आहे. संविधान कुणाच्या बाजूला आहे? ज्यांचं सामाजिक मागासलेपण आहे त्यांना न्याय देण्याच्या बाजूने संविधान आहे. संविधानामध्ये अशी कुठं तरतूद नाही. तुम्हाला जात बदलायची व्यवस्था संविधानानं करून दिली नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, आज महाराष्ट्रात जे कुणबीची प्रमाणपत्र वाटले त्या प्रमाणपत्राच्या बद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे. तर भुजबळ साहेबांनी सांगितलं होतं, ते उदाहरण पण सभेमध्ये दिलं होतं. त्यांनी तो जन्माचा पुरावा शाळेमध्ये नोंदीचा दाखवला होता. ज्या मोकळ्या जागा आहेत त्यामध्ये पेनानं जातीचा उल्लेख केला जातो आहे. आणि म्हणून सरकारकडे आमची पहिली मागणी आहे की हे शिंदे समिती तुम्ही बरखास्त करा आणि जे कुणबी प्रमाणपत्र तुम्ही आतापर्यंत वाटलेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्राची श्वेतपत्रिका काढा, पब्लिक ऑडिट करा. या महाराष्ट्रातल्या ओबीसींना त्याच्यावरती हरकती घेण्याचा अधिकार आहे आणि तो आम्हाला द्या. मग कळाल ही खरी सर्टिफिकेट कुठली आहेत आणि खोटी सर्टिफिकेट कुठली आहेत.
अरे आज आमचं आरक्षण गेलंय, कुणी काही सांगू द्या. सरपंच पदाचं आरक्षण अनेक गावातलं गेलं. अरे गावात एक दाखला दिला, सरपंचाचं आरक्षण गेला. पंचायत समितीच्या गणात एक दाखला मिळाला, पंचायत समितीचं आरक्षण गेला. जिल्हा परिषदेच्या एका गटामध्ये एक जरी दाखला मिळाला, अरे आमची कपॅसिटी नाही या लोकांच्या बरोबर लढायची, आम्ही गरीब आहोत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आरक्षणाची तरतूद केली. लोक आरक्षणाच्या वरती बोलतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. आता दळे साहेबांनी एक स्टेटमेंट केला, जर तुम्हाला आमच्या आरक्षणामध्ये घुसायचं असेल तर त्यांचं स्टेटमेंट अत्यंत महत्वपूर्ण आहे. या महाराष्ट्रातल्या संपत्तीचं आणि जमिनीचं समान वाटप करा. कशाला मला आरक्षण लागतंय? कशाला मला आरक्षण लागतंय? अरे बाबासाहेबांनी यासाठी आरक्षण दिलंय आणि तुम्ही ते आरक्षण एका बाजूला कोर्टामध्ये म्हणता या ओबीसीचं आरक्षण बहात्तर जमातीचं रद्द करा, कोर्टामध्ये केस चालू आहे. कोणाची लोक याच्या पाठीमागं? एका बाजूला तुम्ही म्हणताय की कोर्टातून ओबीसीचं आरक्षण रद्द करा आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. ही कसली काय भूमिका आहे? या भूमिका नेमक्या काय कळत नाहीत. आणि म्हणून यासाठी महाराष्ट्रातल्या ओबीसीना एकत्रित आला पाहिजे. अरे एका दिवसामध्ये तुम्ही नोंद सापडली का लगेच दाखला देताय? एवढी दुकानं उघडून ठेवली, दाखला द्यायची. अरे माझा Wadar समाजाचा भाऊ जेव्हा दाखला मागायला जातो तेव्हा तो चार चार महिने हेलपाटा घालतो. त्याला म्हणताय तुम्ही एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचा शाळेचा दाखला द्या, जन्माचा. अरे गेला का आमचा माणूस शाळेमध्ये? एकोणीसशे एकसष्ट पूर्वी आमचा माणूस एका गावात राहत नव्हता. आता या दहा वर्षात कुठंतरी लोक एका गावात राहायला लागलेत. तुम्ही आम्हाला जन्माचा पुरावा मागता, तो पुरावा दिला का जमिनीचा पुरावा मागता? अरे आमच्याकडे जमीन नाही. दहा बायच्या दहाच्या खोलीमध्ये आमची दहा दहा लोक राहतायत. भुजबळ साहेब, मी एक घोंगडी बैठक घेतली होती या सोलापूर जिल्ह्यामध्ये. मर्यायचा गाडेवाला समाज इथं मोहोळ तालुक्यामध्ये आहे. पेनूर म्हणून गणपतराव देशमुख साहेबांचं गाव आहे, त्या परिसरामध्ये मर्यायचं गाडेवाला लोक राहतात. अरे दहा बाय दहाच्या खोल्या, त्या पण बाजूला पत्र लावलेल्या, वरून पत्र, आणि त्यांना तिथं अजून त्यांच्या नावावरती त्याची नोंद सुद्धा नाही. ते गावठाणाची गायरानाची जागा आहे. ती लोक संघर्ष करतायत की आम्हाला हे दहा बाय दहाचं घर तरी आमच्या नावावरती करून द्या, तरी सुद्धा त्यांचं दहा बाय दहाचं घर त्यांच्या नावावरती होत नाही. आणि तुम्ही त्यांचं आरक्षण हिसकावण्याची भूमिका घेता, त्यांचं आरक्षण हिसकावण्याची भावना तुमच्या मनात येते, तर हे पहिलं बंद झालं पाहिजे. आणि जर तुम्ही तिकडे कुणबी सर्टिफिकेट एका दिवसात देता, तशाच पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या तीनशे सेहेचाळीस जातीच्या पोराचा कुठलाही अर्ज तहसीलदारांच्याकडे अनुलाय आला तर त्याच दिवशी त्याला सर्टिफिकेट देण्याचा व्यवस्था करा. आमच्यासाठी पण ही सर्टिफिकेट देणारी दुकानं तुम्ही महाराष्ट्रामध्ये चालू करा. करायला पाहिजेत का नाही करायला पाहिजेत?
अरे जात पडताळणीच्या वेळेस तुम्ही किती हेलपाटा घालायला होता आम्हाला. अरे आमच्या पोरांच्याकडून लाख लाख, दोन दोन लाख, चार चार लाख जात पडताळणी समितीचे प्रमुख घेतात. नोकरीला पोरगा लागला तर त्याला ब्लॅकमेल करतात. अरे आमचं इथलं पदोन्नतीचं आरक्षण दोन हजार एकवीस नंतर तुम्ही घालवला. आमच्या ओबीसीच्या, एससीच्या, एसटीच्या, भटक्या विमुक्तांच्या पदोन्नतीच्या आरक्षणाला तुम्ही दगा दिला आणि तिथं परत सरळ सगळी लोक भरून घेतली. किती मोठा अन्याय आहे. आम्ही म्हणतो आता जाहिराती निघाल्या, आमची पोरं नोकरीला लागतील. अरे काय नाही, BinduNamavali प्रमाणे या महाराष्ट्रामध्ये काही होत नाही. रोस्टरचा मोठा घोटाळा या महाराष्ट्रातल्या मंत्रालयामध्ये बसलेल्या लोकांनी केला आहे. किती जरी जागा निघाल्या तर त्या ओबीसीला मिळणार नाहीत, त्या भटक्या विमुक्तांना मिळणार नाहीत, त्या एससी एसटीना मिळणार नाहीत. आपली पोरं गुणवत्तेच्या जोरावरती ओपन मधनं भरती झालेली पोरं ही सगळी परत आपल्या आरक्षणाच्या बिंदूवरती दाखवलेत. मित्रांनो, एक विषय नाही, अनेक विषय आहेत. म्हणून गावगाड्यामध्ये ताकदीनं एकजूट व्हा आणि माननीय नामदार छगन भुजबळ साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावा. ही उभं राहण्याची फार गरज आहे मित्रांनो, फार गरज आहे. तुम्ही जर म्हटला अरे काय होतंय, परत बघू, नंतर बघू, आमचं कुठं जात आहे, तुम्हाला माहित आहे का, हे महाराष्ट्रामध्ये सगळा गैरसमज पसरवला जातो. लक्ष्मणकांत बेर्डेचा एक पिक्चर होता आणि त्या झपाटलेला पिक्चर होता आणि त्यामध्ये एक भावला होता, बघितलाय ना तुम्ही? तो अर्धवटराव नावाचा भावला होता, बघितलाय का? तो लक्ष तार जशी ओढेल तसा तो बोलायचा. आता या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या निमित्तानं असे अनेक अर्धवटराव तयार झालेत महाराष्ट्रामध्ये. ते काय म्हणतायत की धनगराचा आणि vanjari चा ओबीसीच्या आरक्षणाशी काही संबंध नाही. टीपी मुंडे सर इथं आहेत की भुजबळ साहेबांच्या पाठीमागे ही उगाच लोक फिरतायत.